वैद्य हंसराज चौधरींचे दुर्धर आजारांवर निशुल्क मार्गदर्शन व तपासणी, प्रमिलाताई ओक सभागृहात आयोजकांची पत्रकार परिषदेत माहिती. अकोला जिल्ह्यातील विविध आजारांनी त्रस्त झालेल्या रुग्णांकरिता एक आनंदाची बातमी आहे. कॅन्सर, किडनी, शुगर, संधिवात यासारख्या अनेक प्रकारच्या दुर्धर आजारांवर आयुर्वेद उपचाराने जवळपास 55,000 रुग्णांना रोगमुक्त करणारे नवग्रह सेवा संस्थानचे संस्थापक अध्यक्ष वैद्य हंसराज चौधरी यांच्या मार्गदर्शनपर कार्यक्रमाचे आयोजन स्थानिक प्रमिलाताई ओक सभागृहात दिनांक 20 मे रोजी सायंकाळी 6 वाजता करण्यात आले असून यावेळी दुर्धर आजारांवर निशुल्क मार्गदर्शन व तपासणी करण्यात येणार असल्याने शहरातील रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक अकोला जिल्हा मुद्रक संघ व प्रमिलाताई ओक ग्रंथालय अकोला यांनी केले आहे. अशी माहिती आज दिनांक 17 मे रोजी दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी प्रमिलाताई ओक सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत आयोजकांनी दिली आहे. यावेळी अकोला जिल्हा मुद्रक संघ अध्यक्ष प्रदीप गुरुखुद्दे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
नमस्कार. अकोला जिल्हा मुद्रक संघ आणि प्रमिलाताई ओक ग्रंथालय यांच्या वतीने एका आरोग्य शिबिराचं आयोजन दिनांक 20 मे 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता येथे करण्यात आलेलं आहे. मोती बोरका खेडा रायला राजस्थान येथील वैद्य हंसराजजी चौधरी व त्यांच्यासोबत त्यांचे डॉक्टर्स यांची टीम इथे येऊन मार्गदर्शन करणार आहे. अनेक कॅन्सर रुग्ण, किडनी पेशंट, काही संधिवाताचे पेशंट, शुगर पेशंट यांचं त्यांनी उपचार करून खूप चांगलं कार्य केलेलं आहे आणि जवळपास 55,000 रुग्णांवर त्यांनी उपचार केलेले आहेत. त्यापैकी जवळपास 25,000 रुग्ण हे कॅन्सर पेशंट आहेत आणि ते चांगले जीवन त्यांना परत मिळालेलं आहे. या कार्यक्रमाचं आयोजन 20 तारखेला सायंकाळी 6 वाजता करण्यात आलेलं आहे. आपण या संधीचा पुरेपूर फायदा घ्यावा व या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावे अशी मी विनंती करतो.
मी जयंत वानखेडे मेहकर. मला 2020 जानेवारीला कॅन्सर डिटेक्ट झाला होता. त्यानंतर मी नवग्रह आश्रम राजस्थान श्री हंसराजजी चौधरी सर यांचं औषध घेतलं. 14 महिने पूर्ण औषध घेतल्यानंतर मी आज नॉर्मल आहे. 4 वर्ष झाले ती मी एकदमच नॉर्मल आहे.